भारत सरकारनं दुःख व्यक्त करत भारताचे माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या निधनाची घोषणा केली. त्यांचं निधन सव्वीस डिसेंबर रोजी नवी दिल्लीतील एम्स रुग्णालयात झालं. डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या निधनामुळे भारत सरकारनं आता सात दिवसांचा राष्ट्रीय दुखवटा पाळण्याचा निर्णय घेतलाय. मृत्यूसमयी माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग हे ब्याण्णव वर्षांचे होते. भारत सरकारनं जाहीर केलेला हा दुखवटा सव्वीस डिसेंबर पासून ते एक जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत पाळला जाणार आहे. या काळात राष्ट्रीय ध्वज अर्ध्यांवर फडकवला जाईल आणि कोणतेही शासकीय मनोरंजनाचे कार्यक्रम आयोजित केले जाणार नाहीत, असंही यामध्ये नमूद केलंय. डॉक्टर मनमोहन सिंग यांच्यावर शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. तसंच त्यांच्या अंतिम संस्काराच्या दिवशी देश विदेशातील सर्व भारतीय दूतावासांमध्येही राष्ट्रीय ध्वज अर्ध्यावर फडकवण्यात येईल. भारताचे माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या निधनाबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदी, राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्यासह अनेक मान्यवरांनी शोक व्यक्त करत त्यांना श्रद्धांजली अर्पण केली आहे. आपल्या सोलापूर भेटीत देखील तत्कालीन पंतप्रधान माननीय डॉक्टर मनमोहन सिंग यांना अमृतसर सारख्या असणाऱ्या तलावामध्ये सोलापूरचे ग्रामदैवत शिवयोगी सिद्धरामेश्वर आहेत असं सांगून त्यांना चांदीची मूर्ती भेट देण्यात आली होती. यावेळी माजी आमदार विश्वनाथ चाकोते तसंच माजी केंद्रीय गृहमंत्री सुशील कुमारजी शिंदे आणि महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री कैलासवासी विलासराव देशमुख यांची प्रमुख उपस्थिती होती.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.